सर्व उमेदवारांना, ज्या ज्या उमेदवारांना तिकीटं मिळालेत त्यांचं देखील टाळ्याच्या कडकडाटात सगळ्यांनी अभिनंदन करावं की आमचे खरे लढवय्ये शिलेदार हे सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याहीपेक्षा ज्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांना ज्यांना तिकीटं मिळाले नाहीत, परंतु तरी पण ते भारतीय जनता पार्टीवर श्रद्धा ठेवून निष्ठेने भारतीय जनता पार्टीमध्ये आज इथे राहून भाजपचा कमळाचा झेंडा खांद्यावर घेऊन महापालिकेच्या लढवयासाठी स्वतःचा त्याग आणि समर्पण करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं पण टाळ्या वाजवून तेवढ्याच पद्धतीने अभिनंदन करावं. व्यासपीठावरच्या मंडळीसोबत आम्ही आणि चव्हाण साहेब खरं तर खूप अभ्यास केला. सहा सात दिवस आठ दिवस मला वाटतं मी आता श्रीजयाताईंना विचारलं की चव्हाण साहेबांनी बी एस सी आणि एम बी ए केलं साहेब, पण आपण या दहा पंधरा दिवसामध्ये इतका अभ्यास केलेला मी जवळून पाहिलं. बारीक सारीक बारीक सारीक प्रत्येक गोष्टीचा अभ्यास केला. म्हणजे माधवजी म्हणजे एखाद्या म्हणजे महाविद्यालयीन जीवनामध्ये आम्ही देखील एवढा अभ्यास केला नसेल, म्हणजे मी स्वतः चव्हाण साहेबाबद्दल म्हणणं झालो, म्हणजे मी स्वतः अभ्यास केला नसेल साहेब, इतका अभ्यास बारकाईने म्हणजे नोट्स लिहून काढणं, म्हणजे प्रत्येक उमेदवाराच्या बाबतीत बारीक सारीक त्याचे सगळे विषय, तो काय करतो, कसा वागतो, समाजात कसा आहे, त्याचं जनतेमध्ये कसं आहे, तो नीतिमत्ता कशी आहे, तो संस्कारित आहे का भारतीय जनता पार्टीमध्ये. आणि इथे सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे जुन्या नव्याचा काही वाद नाही. माझी तर सगळ्यांना कळकळीची नम्र विनंती आहे की आता हा सगळा विषय संपलेला आहे आणि चव्हाण साहेब आल्यानंतर ही शक्ती पूर्णपणे ताकदीनं मोठी झालेली आहे. आणि ज्या पद्धतीने अभ्यास करून, ज्या पद्धतीने एक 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 माणसांचा म्हणजे रात्री दीड दोन तीन वाजेपर्यंत अभ्यास करून ही ज्या पद्धतीने त्यांनी यादी प्रकाशित केली, याच्यामध्ये सगळ्यांचं सामूहिक नेतृत्व असलं, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त श्रेय कोणाला असेल तर ते माननीय अशोकराव चव्हाण साहेबांना आहे. त्यांचं खरं तर आपण सगळ्यांनी मनापासून कौतुक केलं पाहिजे. खरं तर त्यांनी एवढा सगळा अभ्यास केला, परंतु एवढ्या सगळ्या गोष्टी केल्याच्या नंतर आता माझी सर्व आपल्या कार्यकर्त्यांना पण काही विनंती आहे. मी काही फार जास्त वेळ काही बोलणार नाही, कारण मला चव्हाण साहेबांचं ऐकायचं ऐकायचं आहे. परंतु मला कार्यकर्त्यांना विनंती करायची आहे की आज तुम्हाला तिकीटं मिळाले त्या आविर्भावामध्ये राहू नका, काळे काच वर करून राहू नका, काळे गॉगल असतील तर ते काढून टाका, गळ्यातल्या सोन्याच्या चेनी असतील तर त्या पण लोकांना दाखवू नका. तुम्ही लोकांच्या समस्या बनवणारा माणूस म्हणून म्हणा, नेतापणा जो आहे त्या माणसांना वाटलं पाहिजे की हा आपल्या घराघरातला माणूस आहे. त्यांच्यानंतर जो कार्यकर्ता तुम्हाला फोन करतो त्या कार्यकर्त्याचा तुम्ही फोन उचला.